बौद्ध धर्माचं आचरण करण्यासाठी बौद्ध लोकांनी चार उपोसथ जे आहेत, 7 वर्षाच्या वरील जेवढे लोक आहेत.
आता गेले का?
हो, हे देत आहे ना, त्यांचं काढायचं.
आता हे दान द्यायचं ते देऊ द्या अगोदर आणि मग फोटो काढतो.
या.
हो, आता उघड. पाण्याला वाटलं लोकांना जेवू द्यावं. आरती काय दिसली नाही.
महत्वाचं आहे की जर एखाद्या स्त्रीनं ते शील पाळलं नाही आणि तिने आपल्या शिलाचा घात केला आणि परपुरुषाकडे जर म्हणजे आपली जी दृष्टी आहे, कामवासनेची दृष्टी ठेवली आणि परपुरुषाचे संबंध जर निर्माण केले, त्यामध्ये घरामध्ये कलह निर्माण होऊ शकतात.
घरामध्ये बाईचं ध्यान न राहिल्यामुळे तिचे व्यभिचार वृत्तीचे असेल, कामवृत्तीचे असेल, परपुरुष ग्रहण करणारी असेल तर घरामध्ये ध्यान राहत नाही, घरामध्ये ते व्यवस्थित काम करू शकत नाही, लेकराला चांगले संस्कार देऊ शकत नाही, पतीवर चांगलं ध्यान देऊ शकत नाही, आपल्या पतीची संपत्ती ती सांभाळून ठेवू शकत नाही आणि त्यामुळे आपल्या पतीची विश्वासू राहू शकत नाही. आणि जेव्हा स्त्रीचे असे संबंध माहिती होतात तर पती हत्याही करू शकते किंवा पती पत्नीचे संबंध विच्छेद होऊ शकते. पती आपल्या पत्नीचा तोड घेऊ शकतो, आपल्या पत्नीला सोडून देऊ शकतो आणि मग पूर्ण लेकरं जर झाले असतील संसारामध्ये तर त्या लेकराचंही वन होते, लेकरांनाही दुःख प्राप्त होते, लेकरांनाही दुःख मिळते आणि एका संसाराला दुःखी बनवल्या जाते. म्हणून बुद्धाने जे क्रमिकरित्या शिला दिलेल्या आहेत त्या शिलाचं तेवढंच महत्व आहे. काही लोक काय म्हणते, पंचशील म्हणजे उरतंडा आहे आणि सर्वात पहिलं मडकं पडलं तरी चालते, दुसरं मडकं पडलं तरी चालते, तिसरं पडलं तरी चालते, चौथं पडलं तरी चालते, पण पाचवं पडू देता येत नाही. तसं नाही, पहिल्या नंबरचं शील पहिलंच आहे. ते एवढं इम्पॉर्टंट आहे, हिंसा करू नये. मानसिकता आहे. आपण बऱ्याचदा ध्यान शिबिराला जातो तर आपल्या या पाण्यामध्ये सुद्धा आपण हलचल न करता सामान फक्त उचलून द्या, नाहीतर तुम्ही माणसाला उचलून नेण्याचा प्रयत्न करा आणि त्यामुळे त्याच्यामध्ये हलचल होईल. तर या पावसामध्ये सुद्धा आपण आपल्या जागी शांत बसून राहा, आपले कपडे ओले होऊ शकतात. तुम्हाला माहिती असेल की एकदा विशाखा नदीकाठी आंघोळ करत होती आणि आंघोळ करत असताना तिच्या सहेली पाऊस आल्याबरोबर पळून गेल्या, पण ती पळाली नाही. तेव्हा काही लोक ते तिचं सौंदर्य पाहून तिला पसंत करण्यासाठी आले आणि तिला म्हणाले की स्त्रिया जे आहेत, एक अंग जर स्त्रीचं मोडलं तिला कोणी पसंत करणार नाही. आणि मग माझ्याकडे कपडे भरपूर आहेत. तसंच आपल्याला धम्म जे आहे, धम्म सुंदर असतं आणि धम्म सुंदर असल्यामुळे, धम्म हे सुंदर असल्यामुळे धम्माला ऐकण्यासाठी आपले कपडे ओले झाले तरी चालते. काही वेळाने आपण घरी जाऊन ते बदलू शकतो. आणि आपल्यामध्ये जर खऱ्या अर्थाची श्रद्धा असेल तर पाणी सुद्धा थांबू शकते. आणि खरंच आपण श्रद्धालू असू तर पाणी सुद्धा थांबू शकते. बौद्ध साहित्यामध्ये पाणी येणं हे शुभ आहे. एकदा काय झालं की जेव्हा भगवान बुद्ध, जेव्हा इथे भंतेजींनी बोधिवृक्ष रोपित केला होता, कुठल्याच प्रकारचं वातावरण नव्हतं आणि आकाशातून त्यावेळेला याच जागी पावसाचे थेंब आणि त्या बोधिवृक्षावर बुद्धाच्या मूर्तीवर पाणी पडलं. म्हणजे याला आपण चमत्कार म्हणावा काय?
लोकुत्तरा महाविहार चौका संभाजीनगर येथे भदंत बोधीपालो महास्थवीर यांचा कठीण चिवरदान उपासक उपासिकांनी आयोजित केला होता. त्यानिमित्ताने ही एक छोटीशी बाईट तुम्हाला देण्यात येत आहे.
3 महिने सतत वर्षवासाचा कालावधी परिपूर्ण केल्यानंतर येथे जे काही भिक्खू संघ आहे, उपासक उपासिका आहेत, त्यांनी असं ठरवलं की आज कठीण चिवरदान संपन्न करून पुण्य मिळवायचं. त्यामध्ये आयुष्यमान यांची मिसेस वेणूबाई कार्तिक यांच्या पुण्यस्मरणार्थ त्यांनी भिक्खू संघाला भोजनदान दिलं. तद्वतच त्यांच्यासोबत अनेक श्रद्धावान उपासक उपासिकांनी भिक्खू संघाला भोजनदान दिलं आणि हा कठीण चिवरदान आयोजित केला. त्यामध्ये औरंगाबाद येथील सर्व श्रद्धावान उपासक उपासिका मान्यवर उपस्थित होते. जवळपास 1000 लोक असतील. 1000 लोकांच्या संमतीने, त्यांच्या सदिच्छेने आज या ठिकाणी कठीण चिवरदान संपन्न झाला. तर त्यानिमित्ताने आम्ही सर्व संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद येथील सर्व उपासक उपासिकांना धन्यवाद देतो, साधुवाद देतो. त्यांनी दानकर्म, पुण्यकर्म संपादन केलं आणि जी एक बौद्ध परंपरा असते, 3 महिन्याचा वर्षवास संपन्न झाल्यानंतर कठीण चिवरदान आयोजित केलं. तर ही कठीण चिवरदान त्यांनी एक बौद्ध परंपरा जोपासली आणि त्यामध्ये बौद्ध धम्म वाढविण्याचा, तो पुढे नेण्याचा त्यांनी जो संकल्प केलेला आहे, त्या संकल्पाबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. भिक्खू संघसुद्धा उपासक उपासिकांच्या सोबत आहे. भिक्खू संघ आणि बौद्ध उपासक उपासिका यांच्या माध्यमाने हे पुण्यकर्म घडून येत आहे. भिक्खू संघ त्यांना फक्त धम्मदेशना देऊ शकतो, त्यांना सत्मार्गावर येण्यासाठी सहाय्यक बनू शकतो, कल्याण मित्र बनू शकतो. तर तीच परंपरा बुद्धाच्या काळापासून भिक्खू संघाने जोपासून ठेवलेली आहे. आणि आज या ठिकाणी जे लोकुत्तरा महाविहार आहे, लोकुत्तरा भिक्षू ट्रेनिंग सेंटर, या ठिकाणी सातत्याने गतिमान आहे. त्यामध्ये अनेक भिक्षुगण धम्मामध्ये परिपक्व होतात आणि बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार करतात. त्यासाठी उपासक उपासिका मदत करतात. तर हे सर्वांचं पुण्यकर्म आहे. सर्व मानवजातीचं यामध्ये कल्याण आहे, हित आहे. कारण की बुद्धाचा धम्मच नीतिमत्ता, सदाचार, सद्भावना, एकता, बंधुत्व, न्याय, नीतिमत्ता यावरती आधारित आहे. आणि या धम्माचं शिक्षण, या धम्माचं पालन, या धम्माचे संस्कार या ठिकाणी जोपासले जातात आणि बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार केला जातो. तशी ही जागा खूप पवित्र आहे. अनेक धम्माचे संस्कार, धम्माचे तरंग या ठिकाणी हजारो लोक अनुभवतात, येथे येऊन ध्यान साधना करतात. वास्तविक पाहता अनेक लोकांनी या ठिकाणी दान दिलेलं आहे. त्यामध्ये आयुष्यमान हर्षदीप कांबळे IAS officer, त्यांची सुविद्य पत्नी थायलंडची रोजाना मॅडम, राहुल जाधव, अनेक असे मान्यवर आहेत की त्यांच्या सर्वांच्या मदतीने हे धम्माचं काम चालू असतं आणि असे श्रद्धावान माणसं धम्माला मदत करतात. त्यामुळे धम्म गतिमान होतो आणि धम्माचा प्रचार प्रसार होतो. त्यामध्ये भिक्खू संघसुद्धा चांगल्या पद्धतीनं धम्म आचरण करून, धम्मविनयाचं पालन करून धम्म गतिमान करतात आणि लोकांचं कल्याण होतं, सुख होतं. हेच या ठिकाणी सातत्याने चालू आहे आणि इथून पुढे सुद्धा चालू राहील. धन्यवाद.